शिवनेरी गडाला दिन सोनिया चाला त्या शिवनेरी गडाला. निश्चयांचा महामेरू शिवराय हो जन्मला. निश्चयांचा महामेरू शिवराय हो जन्मला. आनंद झाला जिजा हो मातेला, शिवाई देवीने नवस पूर्ण केला. शिवराय म्हणून नामकरण केला, अखंड दुनियाला जाहीर हो झाला. निश्चयांचा महामेरू शिवनेरी हो जन्मला. निश्चयांचा महामेरू शिवराय हो जन्मला. निश्चयांचा महामेरू शिवराय हो जन्मला. होती कुतुब आदिलशाही, कधीच झुकली नाही माझी शिवशाही. प्रताप पराक्रम त्याने हो केला, प्रताप गडाला अफजल फाडला. दिन सोनिया चाला त्या शिवनेरी गडाला. निश्चयांचा महामेरू शिवराय हो जन्मला. निश्चयांचा महामेरू शिवराय हो जन्मला. सुंबरान मांगलव राम विजय ग्रंथालाव, दुसऱ्या त्याच्या अध्यायलाव अकरा नंबर पानाला. रावण कुंभकर्ण विभीषण यांचा जन्मव, दशरथ राजाचे लग्न हे संपलव. ऐका पुढल्या बाजूलाव नारदानी उद्धार केले ते रामायण, लिहू लागले राम रावण. जन्माने केला ते कारण, त्याचसाठी रामाने अवतार.
अवतार घेतला पॅरेग्राफ संपूर्ण बघाया गेला याव. ऐका पुढल्या बाजूला, ऐका पुढल्या. रामविजय ग्रंथाला गाण्यासाठी आले दुसरा पान नंबर अकरा. रावण सोलबिराम, कुंभकर्ण सोलबिराम, बिभीषण यांचा जन्म, दशरथ राजाचे लग्न, एकूण आठ शब्दाचं हेडिंग संपलं.
नारदांनी वाल्मिकीचा उद्धार केला, ते रामायण लिहू लागले. आरंभ रावण जन्माने केला, कारण त्यासाठी रामाने अवतार घेतला तो का प्रश्नचिन्ह तेच वाचा. तीन वळी बावीस शब्दांचा पॅरेग्राफ संपला.
ब्रह्मदेवाला पुलस्ती या नावाचा मुलगा होता, तो मोठा तपस्वी होता. त्याचे लग्न तृणबिंदूच्या देवावरणी नावाच्या कन्येशी झाले, तिला विश्रव नावाचा. हे मुलगा झाला त्याला भरतराची मुलगी दिली होती, तिला कुबेर नावाचा मुलगा झाला. त्याला विश्रव्याचा मुलगा म्हणून वैश्रवण असे म्हणत पॅराग्राफ संपला.
ब्रह्मदेवाला पुलस्ती या नावाचा मुलगा होता, तोच मोठा तपस्वी होता. त्याचे लग्न तृणबिंदूच्या देवर्णी नावाच्या कन्येशी झाले. तिला विश्रवा नावाचा मुलगा झाला. त्याला भारद्वाजाची मुलगी दिली होती, तिला कुबेर नावाचा मुलगा झाला. त्याला विश्रव्याचा मुलगा म्हणून वैश्रवण असे म्हणत. साडेपाच ओळी एकोणचाळीस शब्दांचा पॅरेग्राफ संपला.
कुबेराने घोर तप करून ब्रह्मदेवास संतुष्ट केले. त्याने प्रसन्न होऊन त्याला लंकेचे राज्य दिले ही लंका पुरवी. त्यानेच निर्माण केली होती लंकेच्या पूर्वी. राक्षसांचे राज्य होते ते कुबेराचे. हाती दिल्यामुळे राक्षसांना फार रागाला ते आपले. राज्य परत मिळवण्याच्या मागे लागले शब्दाला.
कुबेराने घोर तप करून ब्रह्मदेवास संतुष्ट केले. त्यांनी प्रसन्न होऊन त्याला लंकेचे राज्य दिले. ही लंका पूर्वी त्यांनीच निर्माण केली होती. लंकेत त्यापूर्वी राक्षसांचे राज्य होते. ते कुबेराच्या हाती दिल्यामुळे राक्षसांना फार राग आला. ते आपले राज्य परत मिळवण्याच्या मागे लागले. साडेपाच ओळी एक्केचाळीस शब्दांचा पॅरेग्राफ संपला.
या कार्यासाठी सुमाळी नावाचा राक्षस लंकेत आला. हे त्याने ते लंकेचे वैभव पाहिले, त्याला ते राजपान संपल.
या कार्यासाठी एकिरा उतरणचे नाथ सुमाळी या नावाचा राक्षस लंकेत आला. त्याने लंकेचे वैभव पाहिले, त्याला ते राज्य. दोन ओळी चौदा शब्द आणि अकरा नंबर पान संपलं. बारा नंबर पानाला.
मिळवण्याची अभिलाषा निर्माण झाली, तो चाणाक्ष होता युधाने. आपला कार्य भाग होणार नाही हे त्याच्या लक्षात आले, त्याने कपटी डाव पेचाने. हे कार्य साधण्याचे ठरविले, कुबेराचे सुंदर रूप व सशक्त शरीर पाहून त्यांनी योजिले की याचे बापास आपली मुलगी द्यावी आणि तिला जे पुत्र होतील त्यांना आपण राक्षसांनी सहाय्य करावे व कुबेरापासून लंकेचे राज्य हिरावून याचे. असा विचार करून तो पताळात गेला यावर आपल्या कैकेशी कन्येशी घेऊन लंकेत आला. रावणाच्या या साधू सेव बेनाडू रूप या घेतले की त्यामुळे विश्वसला आला. हे आला आणि म्हणाला महाराज मी एक दरिद्रीव ब्राह्मण आहे ईश चिंतनातव काळया घालवतो माझी कन्या. हे उपवर शिव तिचा तुम्ही अंगीकार शिव करावा म्हणजे मी संसारव जलातून मुक्त या होऊन. हे अरण्यात तपासाठी जीव जाईन कपटे सुमाळी जाव बोलण्यावर विश्रव फसलाव त्याने त्याच्या बरोबर जाया संसार सुमाळे ते बघा पाहून सुमाळी तेथून निघून पाताळात बघाया लंकेचे राज आपल्याव नातवास मिळवून देण्यात बेत यार तू या लागलाव राप गेला या. बारा नंबर पानाला मिळवण्याची अभिलाषा निर्माण झाली. तो चाणाक्ष होता विधाने आपला कार्यभाग होणार नाही त्याच्या लक्षात आले. त्याने कपटी डावपेचन हे कार्य साधण्याचे ठरवले. कुबेराचे सुंदर व सशक्त शरीर पाहून त्याने योजले की स्वल्प अवतरचे नाथ याचे बापास आपली मुलगी द्यावी आणि तिला जे पुत्र होते त्यांना आपण राक्षसांनी सहाय्य करावे व कुबेरापासून लंकेचे राज्य हिरावून घ्यावे असा विचार करून तो पाताळात गेला. आपल्या कैकेशी नामे कन्येशी घेऊन लंकेत आला. ब्राह्मणाचे साधूचे बेमालूक भेटले की त्यामुळे विश्र फसला. सुमाळे विश्राकडे आला आणि म्हणाला, सोलपिराम अवतरजीनाथ महाराज सोलपिराम, मी एक दरिद्र ब्राह्मण आहे. ईश चिंतनात काळ घालवतो, माझी कन्या उपर झाली आहे, तिचा तुम्ही अंगीकार करावा म्हणजे मी संसार जलातून मुक्त होऊन अरण्यात तपासाकडे अवतरी पूर्ण. कपटी सुमाळीच्या बोलावर विश्र फसला. त्याने कैकेशीवर लग्न लावले. त्यांचा संसार सुरू झाला. हे पाहून सुमाळी तिथून निघून पाताळात गेला. लंकेचे राजा आपल्या नातवास मिळून देण्याचा बेतर तुला गेला.
अठरा वेळा एकशे अडतीस शब्दांचा पॅरेग्राफ संपला. पुढल्या पॅरेग्राफला सुरुवात कशी असायला?
उद्या एक दिवशी सूर्यात समयी होमला सतावती कैकशी विश्रव्याजवळ भोग मागू लागली. तिचे ते अनुचित मागणे ऐकून ऋषी म्हणाले हे पामरूप तामसे, तू ब्राह्मण कन्या नसून राक्षस आहेस. तुझ्या पोटी दुराचारी राक्षस, पान गेलं हिंद आता संपून. पुढे एके दिवशी सूर्यास्त समय होम चालला असता ती कैकेयी शिष्य भोग मागू लागली. तिचे ते अनुचित मागणे ऐकून ऋषी म्हणाले, सुलपराम, हे पापरूप आमचे सुलपराम, तू ब्राह्मण कन्या नसून राक्षस आहेस. तुझ्या पोटी दुराचारी राक्षस पान संपलं.
चार ओळी चौतीस शब्द, बारा नंबर पान संपलं, तेरा नंबर पानाला
उत्पन्न होतील हे पतीचे भाषण ऐकून, एक तरी सुपुत्र द्या कैकसीने प्रार्थना केली. विनंती मान्य केल्यामुळे पुढे तिला लावून व विभीषण झाले. प्रतिगण सुपणका अशा दोन कन्या झाल्यावर विभीषण निघाला भगवंत. हे भगवंत भगतात गणना झाल्या आणि चिरंजीवित लाभले शब्दाला रे घरात संपल. तेरा नंबर पानाला उत्पन्न अवतरण पूर्ण होतील हे पत्रीचे भाषण ऐकून आता सगळ्यांनी मगाधर्म शिवरायांच्या वरती छंदी गायलं, पण स्वराज्य म्हणजे काय कोणी काय सांगितलं नाही.
हा
कारण शिवशाहीच्या आधी ज्या सगळ्या शाह्या स्वराज्य होऊन गेलं ती प्रत्येकाच्या आपल्या स्वार्थासाठी त्यांनी लढाई केली, माणसाचं बलिदान दिलं. पण स्वराज्य म्हणजे प्रत्येकाचं स्वतःचं राज्य व्हावं, प्रत्येकाला स्वतंत्र अधिकार असावा, प्रत्येक मावळ्याला सुद्धा तोच आणि प्रत्येक राजाला आणि असणाऱ्या सरदारला सुद्धा तोच अधिकार त्या स्वराज्यामध्ये होता. म्हणून हिंदवी स्वराज्य महाराजांनी नाव दिलं, कारण प्रत्येकाला वाटतं की स्वतःच राज्य.
हा बरोबर आहे.
म्हणून महाराजांनी रायरेश्वराच्या पिंडीवरती रक्ताचा अभिषेक घातला आणि महाराजांनी आपल्या राजकारणाला तिथून सुरुवात केली.
केली.
प्रत्येकाला वाटतं की माझ्या घरात शिवाजी जन्माला यावा, पण रूप आहे सगळं शाहीर कसं शिवाजी महाराजांच्या दाढी ठेवायची, चंद्रकोर लावायचा, पण गुण मात्र अफजल खानागत, त्याचा काय उपयोग आहे का?
शाबास.
म्हणून शिवशाहीचा आरंभ झाला.
हा,
त्याच्या आधी बरेच शाही होऊन गेल्या,
बरोबर आहे.
पण स्वतंत्र राज्य कुठल्याही कुठल्या रयतेला मिळालं, कुठल्याही व्यक्तीला मिळालं नाही.
मिळालं नाही.
म्हणून शिवशाहीचा आरंभ झाला, सुवर्ण पानाव इतिहास कोरला.
हा
शिवशाहीचा आरंभ झाला, सुवर्ण पानाव इतिहास. शिवशाहीचा आरंभ झाला, सुवर्ण पानाव इतिहास कोरला. शिवशाहीचा आरंभ झाला, सुवर्ण पानाव इतिहास. शिवपिंडीवर तिरकत सांडला, देवाला अभिषेक घालून. शिवपिंडीवर तिरकत सांडून, रक्ताचा अभिषेक घालून. तोरण किल्ला त्याने जिंकून, स्वराज्याचं तोरण बांधून शिवशाहीचा आरंभ झाला. शिवशाहीचा आरंभ झाला, सुवर्ण पानाव इतिहास. स्वराज्यावरती अनेक संकट आले, पण त्या संकटामध्ये असणारे एक संकट असं होतं की असणाऱ्या त्या आदिलशाहीच्या विजापूरच्या दरबारात कुणी विडा उचलायचं धाडस करणार, कारण शिवाजांची मूर्ती लहान होती पण कीर्ती महान होती.
हा, महान होती.
पण अफजल खानानं बड्या दिमागीने असणाऱ्या गर्वानं इडा उचलला आणि चाळीस हजाराची फौज घेऊन स्वराज्यावरती चालून आला, काय मोकळा चालून आला नाही.
बरोबर आहे.
सगळ्यात मोठं संकट त्यावेळेस, कारण स्वराज्याची निर्मिती असण्या म्हणजे एवढी प्रगती, एवढं सैन्य, एवढा फौजफाटा महाराजांकडे तेव्हा त्यावेळेस महाराजांनी शक्कल लढवली असताना त्याचा चाळीस हजार आपल्या चाळीस हजार कुठला नाही.
नव्हता. बरोबर आहे.
पण चार मावळे सोबतीला घेऊन अफजल खान त्यांनी प्रतापगडावर पाडला.
फाडला.
याला म्हणायची युक्ती.
बरोबर आहे.
शिवरायांच्याकडे बरेच काही शिकण्यासारखं, पण आपण काय घेतलं तू पण घेतलं आणि मी पण म्हणून अफजल खान हो चालून आला, देवधर्म या उद्ध्वस्त केला.
नाही, घेतलंच नाही. हा
अफजल खान या चालून आला, देवधर्म या उद्ध्वस्त केला. माया बहिणीची आबरू घेतला. आया बहिणीची आबरू देवस्थान उद्ध्वस्त करत उन्मत्त वृत्तीनं असणारा अफजल खान स्वराज्यावरती चालून आला. स्वराज्याने उठून काय लगेच लढाई करायला येत नव्हतं का? पण त्याला कसा आड फाट्यात आणून कसं मारायचं, कसं युक्तिवाद कसा करायचा हे फक्त महाराजांच्याकडं पत्र व्यवहारातून शिकलं पाहिजे.
शिकायचं
सहा महिने तर ठोकून होता. आज शिवाजी भेटा येईल, उद्या शिवाजी भेटा येईल, पण भेटता आलं म्हणून आया बहिणींची आबरू घेतला, आया बहिणींची आबरू घेतला.
भेटायचं नाही.
प्रतापगडावर अफजल पाडला. बत्तीस दाताचा बोकड त्या दहा नोव्हेंबरला महाराजांनी सोळाशे साठ ला पाडला.
दातानं सोलावता सवाग नाक्याने.
सोळा फक्त चार मावळ संगतीला घेऊन.
हा
म्हणून शिवशाहीचा आरंभ झाला, सुवर्ण पानावर इतिहास कोरला. शिवशाहीचा आरंभ झाला, सुवर्ण पानावर इतिहास. अन उभा राहिल्या जाग्याला तुझा टाकून अन हराळ्याच्या कुळीचा अर्जुन शाहीर नावाचा, अन थोराताच्या कुळीचा बाळू मामा नावाचा,
भैरवनाथ ओकार मंडळ खोकूर तयार राहायचा आहे. त्यानंतर मालिंगराया ओकार मंडळ कारंजा यांनी तयार राहायचं आहे.
आणि गेल गेल होऊन तिथं गेलं आणि चरण त्याची वंदून बलगामाच्या माया.